नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे तात्काळ पंचनामे करा, आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या सूचना. अहिल्यानगर तालुक्यात मे महिन्यात झालेल्या मुसळधार पावसाने शेती आणि पिकांचे मोठे प्रमाणात नुकसान झाले. खडकी, खंडाळा, अकोळनेर, चास, भोरवाडी, कामरगाव, सारोळा, कासार, बाबुर्डी बेंद, बाबुर्डी घुमट आणि वाळकी या भागातील नदी नाल्यांना पूर आल्याने अनेक बांधारे फुटले आणि शेतात पाणी शिरल्याने शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. या संकटाच्या पार्श्वभूमीवर स्थानिक शेतकऱ्यांनी आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्याशी संपर्क साधून नुकसानीची माहिती दिली. आमदार कर्डिले यांनी तातडीने पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील आणि जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्क साधून नुकसानीचे तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश दिले. पालकमंत्र्यांनीही आपत्कालीन यंत्रणेला त्वरित कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या आहेत. अहिल्यानगर तालुक्यात मे महिन्यात झालेल्या अभूतपूर्व मुसळधार पावसाने शेतकऱ्यांवर मोठे संकट ओढवले. खडकी, खंडाळा, अकोळनेर, चास, भोरवाडी, कामरगाव, सारोळा, कासार, बाबुर्डी बेंद, बाबुर्डी घुमट आणि वाळकी या गावांमध्ये नदी नाल्यांना पूर आल्याने अनेक बांधारे फुटले. परिणामी शेतात पाणी शिरल्याने कांदा, गहू, बाजरी, डाळिंब यासारखे पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. गेल्या 100 वर्षात मे महिन्यात एवढा जोरदार पाऊस कधीच झाला नसल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. या अवकाळी पावसाने शेतजमिनी, काही ठिकाणी उभी पिके पूर्णपणे नष्ट झाली आहेत. यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान तर झालेच आहे, पण त्यात पुढील हंगामाच्या नियोजनावरही प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.